Rupansh बनली नवरी. मला माहित आहे नवरीचं नाव.
काय?
रुपाली. हा, तू का?
काजो काजो. थर्टी फर्स्ट डिसेंबर मी एका स्पेशल पर्सन सोबत असणार आहे. त्या पर्सन, त्या व्यक्तीमुळे माझ्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस आले आणि मी तुम्हाला दाखवेनच की मी कुठे जाणार, कोणासोबत जाणार.
तर पंधरा मिनिटं झाली इथं थांबल्या, बाईनी जोर घेतली तिकडे ब्लॉग बनवायला.
देशी काय?
बोलू नको, जापू नाही, जापू नाही.
जापटचा पोऱ्यास बापाचा नाही की नाही. त्या पर्सन, त्या व्यक्तीमुळे मला माझ्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस आलेले आहेत आणि मी रिव्हील करेन. अं, तुम्हाला आजच्या रात्री माझ्या स्टोरीला इन्स्टाला समजून गेलेलं असेल. Rupansh झोपला जत्रेन, Rupansh झोपला जत्रेन. Rupansh भाई आमचा बिल नाही भरत, म्हणजे आज आम्हाला भांडी घासायला लावतोय नाही का रे?
तो सेटर उघडला त्यांनी.
हा, आता भांडी घासायला जायला लागेल. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्लॉग असणार आहे शेवटचा, दोन हजार तेवीसचा शेवटचा व्लॉग असणार आहे. याच्यानंतर नवीन सुरुवात करणार, नवीन दिवसात आपण पदार्पण करणार नवीन वर्षात दोन हजार चोवीस. आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा वर्ष सर्वांना चांगलं जाऊ दे. आणि हो, तो माझ्या पालखीचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले तुम्ही नक्की मला सांगा. आणि, अ, मला माहिती आहे, अ, की बरेचशा लोकांना दोन हजार तेवीस चांगला नाही गेला आहे, ऑल्सो मी, बट, अ, चांगला करायचा प्रयत्न करू. आणि दोन हजार चोवीसमध्ये भरपूर सारा तुम्हा लोकांचा मला प्रेम हवा आहे, जसं तुम्ही सपोर्ट ठेवलेला आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की थर्टी फर्स्ट डिसेंबर मी एका स्पेशल पर्सनसोबत असणार आहे. व्यक्ती जो मी तुम्हाला दाखवणार आहे, व्यक्ती असेल कोण असेल ते तुम्हाला मी तेव्हाच दाखवेन, अ, कारण की, अ, त्या पर्सन, त्या व्यक्तीमुळे माझ्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस आले. आणि मी थर्टी फर्स्ट I hope बघू जर पॉसिबल झाला तर थर्टी फर्स्ट डिसेंबरला पार्टी शाडी एवढी कोणा मित्रांसोबत नसेल. आणि मी तुम्हाला दाखवेनच की मी कुठे जाणार, कोणासोबत जाणार, कोणाकडे पोचणार आणि काय थर्टी फर्स्ट डिसेंबरचा प्लॅनिंग असेल माझी. नवीन वर्षाला समजेलच तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या ब्लॉगमध्ये, कारण की त्या पर्सन, त्या व्यक्तीमुळे मला माझ्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस आलेले आहेत. आणि मी रिव्हील करेन. अं, मला असं वाटतंय की मी आता नाही सांगावा, तेव्हाच नवीन वर्षाला तुम्ही बघा. आणि हो, आजचा ब्लॉग असाच असणार आहे. निघतो मी, सॅमी वाट बघतोय तिकडं. आणि तुम्हा सर्वांचा असा सपोर्ट असू द्या, मला खूप सारे सपोर्ट पाहिजे, ब्लेसिंग पाहिजे. भेटूया. चला, आजचा ब्लॉग, आजचा पूर्ण दिवसभर मी काय करणार आहे <coughs> तो तुम्हाला समजणार आहे. तर चला जाऊया, सॅमी जागेवर थांबलेला आहे. बाय. <coughs> कशी झाली आहे? नमस्कार. काय बोलतो भाऊ?
अरे इथं पंधरा मिनिटं झाली इथं थांबल्या, बाईनी जोर घेतली तिकडे ब्लॉग बनवायला. अरे ये का नाही, ये का नाही भाई, तिकडे नवरा साखरपुरा पाटा बसले नवरा.
इंट्रो
हा आपण का जेवायला जायचं का?
नाही नाही इंट्रो घेतो तो डायरेक्ट जेवायला जेवायला बसूया.
पब्लिक सिस्टीम डायरेक्ट गावाला जायचा पंढरपुरीच्या.
पंढरपुरीच्या आहे ना? पंढरपुरीच्या ओळखला मी बरोबर. मस्त मस्त, असंच होऊ दे प्रगती. टाकणार का अजून एक? छान छान, चला निघायचं. आणि आपला भाऊ खोल खोल, मला नाही माहिती का रे घेत नाही आतमध्ये मला. नाही बाय बघा मग मी लास्ट पर्यंत बोलणार नाही तुझ्या आजचा दिवस, आज अख्खा दिवस बोलणार नाही. इकडे बघ, नाही घेशील आतमध्ये घे मग कट्टी घे. आज आज पूर्ण दिवस बोलशील नाही ना. हे बघ इकडे बघ, थूक. हा कट्टी लावल्यावरती थूक. तर चला, रूपांशनी माझ्याशी कट्टी लावली, थूक लावून अशी बोटाला काय थूक लावली आणि कट्टी घेतली आणि बोलतो माझ्याशी काय
बोलू नको, जापू नाही, जापू नाही.
जापाच्या नाही, जापायच्या नाही.
ए Rupansh भाई बा कसं
आता मी उपास सोडणार आहे इथं साखरपुड्याला. सॅमीने आणले आहे साखरपुड्यामध्ये, त्याचे रिलेशन का कोणते फ्रेंडचा साखरपुडा आहे. आणि आमच्या आम्ही सँटा क्लॉज घेऊन आलोय सोबत. हे बघा, ह्या सँटा क्लॉज माझे बोलत नाही पण ठीक आहे, नको बोलू दे. हे बघा तुम्हाला दिसत असेल सँटा क्लॉज, ठीक आहे नको बोलू, आम्हाला काय. आम्ही दिवा महोत्सवमध्ये आपण पाळण्यात बसलो ना दोघाच, याला कोण करायचा करू दे, हा नको येऊ.
पाण्याम बसू बाई, पाण्याम बसू आपण दोघा. हा ये नका नका येऊ, पण आम्ही शंभर टक्के जाणार.
हा आणि कोण फोटो काढायला तरी आम्ही पहिला जाऊन पाळण्यात बसणार, बस झाला. चला आता जरा डायरेक्ट
आज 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 गल्ला घेऊन जाऊ आपण. आगरी मग आगरी महोत्सवला त्यांनी पन्नास रुपये जमा केले, त्यांना शंभर रुपये, पन्नास पन्नासच्या नोट्या.
सौ रुपया दिवा महोत्सव आहे. हा
आज शंभर शंभर जमा करू तर सगळे पाण्यात कपू.
बरोबर. तर आता पहिला जाऊन जेवायला, डायरेक्ट जेवायला पोचतो मी, तुम्हाला साखरपुडा बी दाखवत नाही काही नाही. इथं भाईनी डालची वाट नाही बघली, डायरेक्ट घेतले जोर. आणि मी पण काय डालची नाही वाट बघत, मस्त आता घेता जोर. मस्त जरा मटणाचा वास सुटले नाका नाके. रुद्रा
मी रस्त्यावर जोर घेतले आले, डबके नंतर ठेवू भाताच्या खायला.
<laughs> हा ए रुद्रा कला टाकली गेले, सांग सांग जरा एकदा सिगरेट रंग टाकली का गेले?
बाबू इकडे फोटो घेतो.
कोणाला सांगायचं नसते.
हा
अरे जेव जा ना पहिला. कानावर इष्टावर इष्टा कुठला ऍप? इष्टा ए इष्टा इष्टा बघले त्यांनी, इंस्टाग्राम बघला, इष्टा बघले त्यांनी.
तुम्ही इष्टाव बघले? कुठ कुठला गाणी बघले?
कुठला गाणी बघले? कुठला बी कुठला एक पहिल्यांदा बिल्यांचा एक बोलून दाखव. बोला का आता, आता बोल, आता बोल ना, आता गाणी बोलून दाखव. कुठला गाणी बघली, गाण्याचं नाव सांग मग.
सातबारा.
बैलांचा सातबारा चालले का? हा सातबारा नक्की. कसा गाणी बोलून अर्धा अर्धा अर्धा
बोल बोल. याचं नाव माहिती आहे का तुला कोण याचा? ना माहित. मग कुठं बघले तुम्ही?
माझ्या
खरंच बघते. नाव का तुझा?
गीत मस्त बघत, गीत मस्त बघत, गीत मस्त बघत.
काय काय बोलला? म्हणजे
मयतचा पोरा, मयतचा.
कोणता पोरे आज? बापाचा नाही की? नाही,
ते बोलते तो
महेशचा पोरे हो, बापाचा नाही. अक्करपुड्यातून आम्ही आलेलो स- साड्याच्या दुकानात भाईचा प्रमोशन करायला. आणि इथं नवरी नाही तो, मग तुम्ही लक्ष्मी पिक्चर मध्ये बघला असाल का?
नवरी
खाजो खाजो दे दे, चल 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 तिकडे. आणि इथं आलो आम्ही न्यू टेक्सटाईल मध्ये, अं, जिथे तो कोनगावला आहे. तर तुम्ही नक्की या त्यांच्या साडीच्या दुकानात, खूप स्वस्त स्वस्त साड्या असतात. मी तुम्हाला साडीचा पूर्ण दुकान दाखवतोय बघा, जाम स्वस्त स्वस्त साड्या असतात इथं.
हे नको नको.
ना आमचा Rupansh भाई वन साइड आहे साडी नेसून.
Rupansh बनली नवरी.
आईच्या गावात कशी दिसते साडी.
नवरीचं नाव काय आहे? रु- Rupansh. नाही, तो तो पोराचं नाव झाला.
मग
मला माहित आहे नवरीचं नाव
काय
ए पेन घे.
रुपाली. हा, तू का बाले या, तू का बाले या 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 या, ए तू का बाले या, तू का बाले.
नको. हा पाणीचा कार्यक्रम आहे आता आमच्या रूपांचा.
इथे
पाहुणे आलेत मस्त इथं.
मी चाय ना पीत, मग तो बिस्किट खातो.
हो तू दे, तू दे, तू घे बाबा घे. आमच्या रूपांशी फरमाईश आहे, त्याला पूर्ण करायलाच पाहिजे. नाही जे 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 मस्त चहा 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 सर्व चहा.
कॉफी नाही,
हे चहा आहे ना. हा आता आम्ही दिवा महोत्सव मध्ये आलोय.
कॉफी आहे ना.
दिवा महोत्सव मध्ये तिसऱ्यांदा आलोय आणि क्राऊड खूप आहे आज. अं, आजची तर एकोण म्हणजे शेवटचा दिवस आहे, च- पाचवा दिवस आहे दिवा महोत्सवचा. आणि इथे क्राऊड बघा किती आहे, खूप सारा क्राऊड आहे या साईडला. आणि मस्त आता गाणी वगैरे होणार आहेत. इथे आपला एक व्ह्युअर भेटलेला आहे भाऊ. क्या नाम है आपका भाई? अरे वा, thank you. Video आपले बघत असतात. चलो बाय. आणि भाई तुम्हाला एक दाखवतो मी ट्रिक. इथं आले आले तुम्हाला माहित आहे सॅमीवर घेतले. सॅमी कुठेही गेला तरी त्याच्यावरती घेतात जोर. पूर्ण वाट लागलेली या साईडला.
तर चला, काय ताई लोक भेटलेले. ताई आपण कुठले आहेत? राहायला कुठे आहेत? दिव्यालाच का साब्यान का दिव्यान? दिव्यान का? नाव काय दिदी तुझं? ब्लॉग बघते आमचे. अरे वा, कितवीला आहेस? Thank you. छान असंच बघत राहा आणि असं अभ्यास कर खूप सारा. चला बाय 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 बाय. चला बाय. आर मोहित क्या बोलते? मोहित मिले, मोहित इधर मेला लगा बघ, हैराण केले मगापासून. तुम्हाला सांगतोय, मगापासून एवढा क्राऊड भरलेला आहे ना, फक्त एंट्रन्स केलाय आणि त्याच्यानंतर इथे येऊन थांबलोय. म्हणजे मॅनिक्यून बनलंय, येऊन जो तो फोटो काढतोय. आम्हाला महोत्सव फिरायला वेळ नाही. हे बघा, शक्ती में है शक्ती. एकटे आले का? <laughs> नाही नाही, थांब नाही. दिवा महोत्सव फिरायला आले. भक्ती दोनदा आले का दुसऱ्यांदा आले? छान छान छान. कामात जरा काहीतरी काहीतरी काम आहे तिचा, बघू काय काम आहे. जर हलकावाला काम असेल तर हो, हे भारी आलाय का मग ठीक. ते तिकडे ये. फिरून फिरून आलोय आपण, मोहितच्या शोरमाच्या गाडीवरती आलोय आणि मस्त आता घेतलाय शोरमा. आम्हाला भारी घेतो. हे बघ इकडे हा चालू आहे, कच्चा कच्चा चालू आहे इथं सॅमी आणि ते आमचा शोरमा. सो तुम्ही लोक पण या शोरमा खायला. हाय, इथे राजू नाईक आणि त्यांची फॅमिली भेटलेली आहे. चला खूप छान, चला या या. वहिनी नमस्कार. योग भेटला तुम्हाला एकदाची फोटो काढायला, मला हैराण केला कालण्या.
झेप घेऊ पाहतायत आपल्या मुलांवर
झोपले की तुला?
डोलं तिरामला आता.
मायेची पाखर करणाऱ्या श्रीमती स्मिता सुभाष विचारे आपल्याला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
आणि इथे बघ आमचा बुजगावना झोपलेला आहे. Rupansh झोपला जत्रेन, Rupansh झोपला जत्रेन,
या सर्वांचा
Rupansh उठला पुटकून.
Rupansh ऐकून उठला खटकन, Rupansh झोपला जत्रेन.
पुरस्कार विजेत्या आणि मान्यवरांचा एकत्रित आपण फोटो घेत आहोत.
अरे नाही, हे लेझर घ्यायची, त्याला लेझर घ्यायचे, त्याला लेझर. हे बक्षीस घ्यायला, चला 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 उठा उठा.
मी मीनाक्षीताई शिंदे इथे आलेले आहेत आणि त्या इथे आल्या आणि दिवेकरांशी बोलणार नाहीत असं होणे नाही, तेव्हा सगळ्यांच्या वतीने मी त्यांना विनंती करते की आपण
ऍक्च्युली कंटिन्यू तुम्ही सॅमीचा ब्लॉग बघा, त्या ब्लॉग मध्ये तुम्हाला समजेल की एवढा क्राऊड होता ना, एवढा म्हणजे खूप जास्त क्राऊड होता. सॅमी काय बोलशील आजच्या क्राऊड बद्दल?
जबरदस्त. Thank you so much दिवेकरांचे आणि तसेच पूर्ण परिसराची सुद्धा.
दिव्यात हा जो जनसमुदाय, प्रचंड जनसमुदाय दिसतोय, त्यांच्याशी संवाद साधावा.
सर्व जेवढे इथे गावं आहेत तेवढे तेवढी पब्लिक आली, फोटो काढून खूप बरा वाटला.
सन्माननीय माजी महापौर मीनाक्षी शिंदे.
आणि जिथे मला आज बोलावले दिवा महोत्सव, ते मंडळाचे आणि जेवढे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक जेवढे आहेत तेवढ्यांचे मी त्यांना मी तेवढ्यांना thank you so much बोलतो.
सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सर्व दिवाकरांना माझा नमस्कार.
आज एवढ्या मोठ्या स्टेजवरती तुम्ही मला बोलवलं.
गेली पंधरा वर्ष सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन होतं, दिवा महोत्सव, आणि मी प्रत्येक कार्यक्रमाला येत असते. खरं तर खूप कौतुक.
ठाणेकरांनी दिघे साहेबांची ठेवली होती जाण, त्यांच्या कमाने शिवसेनेची वाढली होती शान. धर्मवीराच्या नावाप्रमाणे धर्म राखील छान, आनंद सूर्य निघून गेला करुण जीवाचं रान. साई म्हणता तो धाडस भाऊ झाले सारे अजब, साई म्हणता तो धाडस भाऊ झाले सारे अजब. होता ठाण्याचा, होता ठाण्याचा, होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब.
Kalan यांना विनंती, आपणही आपलं स्वागत स्वीकारावं. Mr rupansh, आपलंही या सोहळ्यामध्ये स्वागत आहे.
हैराण झाला, हैराण तो. आमचा Rupansh एवढा हैराण झालाय ना, आणि त्याला खूप झोप आलेली. साडेबारा वाजलेले आहेत आणि पूर्णपणे झोप आलेले. तर दीदी हसते इथं.
केलाय खरा सातबारा उतारा गो.
खऱ्याचा खोटा केलाय खरा, सातबारा उतारा गो.
सातबारा उतारा बहिणीचा नावच कोरडाय बुरा गो. सातबारा उतारा बहिणीचा नावच कोरडाय बुरा गो.
ही खऱ्याचा खोटा केलाय खरा, सातबारा उतारा गो. खऱ्याचा खोटा केलाय खरा, सातबारा उतारा गो.
सातबारा उतारा बहिणीचा नावच कोरडाय बुरा गो.
चला, नेहमीप्रमाणे आजचा पाचवा दिवस आहे. सॅम भाऊ भेटलाय आणि उद्याची सहाव्या दिवशी पण असणार.
हाय.
किती कोण आहेत आपल्या दोघी?
हा, ही पण माझी, ही पण माझी, दोघी पण.
दोघी वाटत नाही अजून हँडसम आहेस तू. चला.
पहिला फोटोशूट करून घेऊया. आता काय झालं
बरोबर ना.
मागू ना? हो मांजर आहे ती बघ, दुधू पितोय.
काय छोटी
छोटी मांजर पण आहे. इथे आलेला आहे अंडा Rupansh आणि सॅमीचा राईस.
ए
इथं राईस ग
जर उद्या सिद्ध्याला सुट्टी असते ना तर ती पॅन्ट शंभर टक्के घेतली ती सगळी परत याच्यावर रील्स काढायला परत तशीच केली ती ना तशीच नेऊन दिली ती.
हम्म रील्स काढायला लॉलीपॉप खातोय या खायला. वाजलेले आहेत एक, पावणे एक वाजता तर निघालो आम्ही.
त्या बाईने चांगला आज सगळे ना बाईनी बाबा मी आता त्याला बरेच बरेच बोललो असं पैसे घे तर खरंच दिलं.
आणि
बरेच बरेच बोललो तर त्याला खरंच दिलं.
हा घे चांगली माणसात बोलते.
चांगली माणसं नको.
चला आज आम्हाला ट्रीट कोण देतोय? Rupansh देतोय. नेहमी नेहमी Rupansh पार्टी करतो सॅमीची, पण खूप कमवतो तो आता सुद्धा.
मध्ये नाही
तर त्यांनी जी अमाऊंट कमवलेली त्याची आम्हाला पार्टी देतो नाही का? Thank you. तर त्यांनी एक जोगवासाठी पण पैसे दिले शंभर रुपये त्या लेडीजला.
हा काय बोलतो तो?
तुझी जवळ किती आहेत?
मग कधी कधी सांग
कोण बोलतो
कधी झालं सांग मला नक्की नक्की पैसे कधी झाले
हा, तुम्ही काय काय खाल्लं ते सांग पहिले मला.
माहित नाही.
माहित नाही, लगेच विसरला तू.
आला ना माहित नाही बोलते.
काय काय झाला
राहू दे रे, तुला फ्री रे.
ना सांग.
अरे राहू दे रे.
तुला फ्री आहे, तुला तुझ्यासाठी फ्री.
नाही रे बोल.
अरे किती रे खिशात आहेत पैसे? हे खिशात आहे, गल्ल्यात ठेवतो ना आपण. राहू दे, आम्हाला माणूस कमी आहे इथे, गल्ल्यापासून माणूस कमी आहे, गल्ल्यापासून माणूस कमी आहे, बसतं का?
येतं का इथं बसायला फक्त?
अरे सांग सांगणार आहे.
बघ तू देस कौरत ते देस.
तुला किती द्यायचं तवर दे.
नाही सांगा बिल सांगा.
नाही सांगत तुम्हाला.
सांग ना.
कणाला जाऊन दे.
तू राहा ना कामावर ना मग.
इथं बस फक्त तू, दुसरा कोणी करू नको. बसशील की इथं?
सांग ना.
तुझ्याकडे किती आहे तू दे मला.
आता सांग ना कधी झालं सांग तू.
पाचशे
हट
मग पाचशेच झाले देस देस. आता किती खिशानस
तुम्ही द्या ना.
मग तू मगाशी काय बोलला रे आम्हाला? हा बोलतो तुम्हाला, बोलतो खायला देता ढाब्यावर, बोलता मी बिल भरता, बोलतो टेन्शन नको घेऊ बोलतो तू.
बाबा तुम्ही बिल भरा.
कसा कमवलं तुम्ही ना आज आम्ही काय? हा कमवलं ना कोणी?
एक रुपये पण नाही.
तूच तर बोलला आता किशन पैसे ते बघ कौर आहे.
मग
आले तवर पैसे दे बाई.
Rupansh भाई आमचा बिल नाही भरत, म्हणजे आज आम्हाला भांडी घासायला लावतोय नाही का रे?
तो सेटर उघडला त्यांनी.
हा आता भांडी घासायला जायला लागेल. ए बिल भर नाही तर भांडी घासायला लागेल Rupansh तुला.
मी ना बिल तुम्ही म्हणा.
तुमचं जेवण अनंत फॅमिली ढाबा मस्त. कशी होती टेस्ट?
एक नंबर मस्त.
लॉलीपॉप आणि नुसता चिकन टाकलेलं बोलतो राईस मध्ये.
तरी का आज खायला भीती वाटत होती, कारण की उद्या उपास आहे ना.
खाला चुकून
खाऊ का नको विचार करे, पण जाऊ दे, सकाळ झाल्यावर ते आता अंग धवला म्हणजे उपास चालू होईल.
माझी घेतला वाटतं तुम्ही वयाने माझ्यासारखं. ए कसा होती टेस्ट?
नाही, बरोबर आहे ना, आता काय एक वाजून गेला.
मस्त.
मस्त. तर चला अक्षू आणि चेतन धन्यवाद, निघूया,
गणपती.
बाय. आणि हा आपला अनंत फॅमिली ढाबा दिवा ईस्टला तुम्ही नक्की या, व्हिजिट करा भाईचे इथं. आणि एक जोरात जोरदार धमाका आम्ही करणार आहे एखादा एक महिना बस ना तुम्हाला, एक दीड महिन्यात नक्की तुम्हाला समजेल इथं काय असेल ते. आणि आपला ब्लॉग तर असेलच तेव्हा. चला bye, good night, sweet dream. चल बाय सॅमी, तुम्ही पण जा, मी पण आता इथून बाय बोलतो. Bye, good night, sweet dream,
यो बी YouTuber आहे का रे? इंस्टाग्राम वाला आहे का यो?
bye bye. चला बाय, आजचा दिवस इथंच संपलाय हो. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार होतो, ती अशी होती की आज रात्री तुम्हाला समजेल की मी कुठल्या एका व्यक्ती किंवा एका पर्सनबद्दल बोलत होतो. तो तुम्हाला आजच्या रात्री माझ्या स्टोरीला इन्स्टाला समजून गेलेलं असेल. सो नक्की जाऊन माझी स्टोरी बघा रात्री दहा वाजता. चला bye, good night, sweet dream, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे. आणि तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये.